नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण हरभऱ्याची डाळ वापरून दोडक्याची रस्सा भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. आता येथे मी एक वाटी हरभरा डाळ घेतली आहे. आपण ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. येथे मी गॅसवर कुकरमध्ये एक ग्लास गरम पाणी होण्यासाठी ठेवले होते. आता आपण त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली हरभरा डाळ टाकून घेऊ व कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेऊ. येथे मी दोन दोडके घेतले आहेत. आता आपण या दोडक्यांच्या शिरा काढून घेणार आहोत. आता आपल्या दोडक्यांच्या शिरा काढून झाल्या आहेत. आता आपण हे दोडके कट करून घेऊ. त्यासाठी आपण दोडक्यांचे पुढचे व मागचे टोक काढून घेऊ व दोडक्यांना कट करून घेऊ. आता आपण दोडक्यांना बारीक कट करून घेणार आहोत. आता आपले संपूर्ण दोडके कट करून झाले आहेत. आता इथे मी भाजी बनवण्यासाठी गॅसवर तीन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, हिंग, एक टेबलस्पून लसूण व खोबऱ्याची पेस्ट. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून एक मिनिटापर्यंत या पेस्टला चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. एक मिनिटानंतर आता आपल्या लसूण व खोबऱ्याच्या पेस्टला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व यामध्ये कट करून घेतलेले दोडके टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून दोन मिनिटांपर्यंत या दोडक्यांना चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत.
दोन मिनिटांनंतर आता आपले दोडके चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेली हरभरा डाळ टाकून घेणार आहोत. हरभरा डाळ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण एक टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट, एक टीस्पून गरम मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी ही भाजी चांगल्या प्रकारे उकळून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपली झटपट तयार होणारी हरभरा डाळीचा वापर करून तयार केलेली दोडक्याची भाजी बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.